Sangli बाजार समितीतील व्यापाऱ्यांना दोन हजारांवरून सव्वा लाख भाड्याची नोटीस, व्यापाऱ्यांमध्ये खळबळ. SANGLI मार्केट यार्डातील व्यापार वाढावा या प्रमुख हेतूने तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांनी अत्यल्प भाड्याने जागा दिल्या होत्या. दोन हजार तेवीसपर्यंत केवळ पाच हजार स्क्वेअर फुटाच्या जागेला वार्षिक दोन हजार रुपये भाडे होते. बाजार समितीचे तत्कालीन प्रशासक व जिल्हा उपनिबंधक मंगेश सुरवसे यांनी एक लाख पंचवीस हजार रुपये भाडेवाढ कर निश्चित केलेली आहे. सध्या बाजार समितीकडून व्यापाऱ्यांना वाढीव भाड्याची नोटीस पाठवल्यामुळे व्यापाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. वसंतदादा पाटील यांनी SANGLI मार्केट यार्डात व्यापार सुरू करून नवीन पेठ विकसित केली. यावेळी व्यापाऱ्यांना नाममात्र भाड्याने म्हणजेच वार्षिक दोनशे एकावन्न रुपयांनी पाच हजार स्क्वेअर फुटाची जागा दिली होती. यानुसार जवळपास दोन हजार आठपर्यंत भाडे आकारणी होत होती. दोन हजार नऊ दहा ते डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत वार्षिक दोन हजार रुपये भाडे होते. जानेवारी दोन हजार चोवीसपासून वार्षिक दोन हजार असणारे भाडे एक लाख पंचवीस हजारांवर गेले आहे. व्यापाऱ्यांच्या माहितीनुसार व्यापार वाढवण्यासाठी आणि मार्केट यार्डातील मूलभूत सुविधांकडे संचालक मंडळाने लक्ष दिले पाहिजे. प्रशासकांनी मार्केट यार्डातील मूलभूत सुविधांकडे लक्ष देण्याऐवजी वार्षिक दोन हजार रुपयांवरून एक लाख पंचवीस हजार रुपये भाडेवाढ करणे योग्य नाही. प्रशासकांच्या या भूमिकेवर व्यापाऱ्यांमधून सध्या नाराजी आहे. विद्यमान संचालक मंडळाने व्या प्रशासकांच्या भाडेवाढीबाबत नाराजी व्यक्त केली आहे. या भाड्यावर काय तोडगा काढावा याबाबत व्यापारी आणि संचालक मंडळात चार बैठका झाल्या आहेत, पण अद्याप काहीच निर्णय झाला नाही. Bureau report, S B N Marathi, Sangli.